यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. केवळ अंधश्रद्धेपोटी आपल्या पोटच्या पोरांची हत्या करणाऱ्या सुधाकर सावलकरला Amrawati पोलिसांनी अटक केली आहे. सुधाकर सावलकर असं या नराधमाचं नाव आहे. तो चिखलदरा तालुक्यातल्या खडीमल गावात राहतो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुधाकर आपला आठ वर्षाचा मुलगा आकाश आणि सहा वर्षाचा मुलगा आतिशला घेऊन डोलारदेव जंगलात गेला. तिथं तीनशे फूट खोल दरीत नेऊन त्यानं दोन्ही मुलांची कुऱ्हाडीनं मानेवर वार करून हत्या केली. त्यानंतर दोन्ही मृतदेह आपट्याच्या पानाखाली झाकून ठेवली. मात्र कुटुंबानं विचारपूस केल्यानंतर त्यानं थातूर मातूर उत्तर दिली. मात्र पोलिसात तक्रार दिल्यानंतर त्याला शेतातून अटक करण्यात आली. यावेळी त्याच्याकडून देवदेवतांची पुस्तकं, खारीक, बदाम, लिंबू आणि इतर वस्तू आढळून आल्यात. या घटनेमुळे अख्ख्या Amrawati जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे आणि हा जिल्हा हादरून गेलाय.